आता ते फॉरेनचे लोक जे करतील तेच आपले लोक त्यांना कॉपी करायला तयारच आहे. तुम्हाला सांगतो, आयुर्वेदानुसार आपल्या इथं जे पिकतं तेच आपल्या शरीरासाठी जास्त फायदेशीर असतं. आपल्याकडचे लोक पाहिजे त्या रेटमध्ये खुळ्यासारखे ते ब्रोकोली म्हणा, ॲव्होकॅडो म्हणा किंवा ते ब्लूबेरी झालं, ड्रॅगन फ्रूट म्हणा, हजारो रुपये देऊन खरेदी करतात आणि त्यांचा सेल वाढवतात. मुळात हे फळं बाहेरच्या देशातून लाखो किलोमीटरचा प्रवास अनेक दिवस करून, अनेक केमिकलमध्ये राहून आपल्याकडे येतात आणि सोन्याच्या भावामध्ये आपल्याकडे विकले जातात. आता करायचं काय ते तुम्हाला मी सांगतो. ॲव्होकॅडो खाण्यापेक्षा आपल्याकडे 20 रुपयात मिळणारं श्रीफळ आणि नारळाचं पाणी घ्या, तर सीताफळ सुद्धा तुम्ही खाऊ शकता की ज्याचे गुणधर्म एकसारखेच आहेत. ब्रोकोली विकत घेण्यापेक्षा आपल्याकडचा पालक खा, तो जास्त बेस्ट आहे. ब्लूबेरीज खाण्यापेक्षा आपल्याकडचे जांभूळ आणि आपल्याकडचा आवळा सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त आपल्या शरीरासाठी बेस्ट आहे. आणि हे ड्रॅगन फ्रूट वगैरे लय भारी नाहीये, तर आपल्याकडचं डाळिंब त्यापेक्षा काही पटीने श्रेष्ठ आहे. उगाचच बाहेरच्या लोकांचे खिसे भरण्यापेक्षा आपल्याकडचे शेतकरी जगवा, म्हणजे उद्या ते तुम्हाला जगवतील आणि आपला भारत प्रगतशील होईल.